मी मंगला काळे. आज आपण राजारामपुरी साळवी गल्ली येथील तनिष्क फॉर्मिंग ज्वेलरी इथे आला आहोत. इथे पहा, ओपनिंग म्हणजे दरवाजा उघडला उघडला उघडल्याच्या आधीच इतकी सुंदर सुंदर ज्वेलरी दिसते. तर चला तर मैत्रिणींनो, माझ्यासोबत तनिष्क फॉर्मिंग ज्वेलरीला भेट द्यायला. चला, इथं आता प्रवेश केल्यानंतर तुम्ही पाहताय, आता इथे चोकर्स आहेत, तन्मणी आहे, मोत्याचे हार आहेत, तर इतर बरीचशी ज्वेलरी तुम्हाला दिसते आहे. तर आता इकडे तुम्हाला अजून नवीन ज्वेलरी दिसते. इथे मोठे मोठे हार दिसत आहेत. तर हे पहा, आपला कोल्हापुरी साज आहे, डबल साज आहे. तर मैत्रिणींना लवकरात लवकर इथे या, भेट द्या आणि छान छान खरेदी करा. आता इथल्या ऑफर्स पण मी तुम्हाला सांगते. इथं आलात की तुम्हाला 50% डिस्काउंट मिळत आहे. तर मैत्रिणींना लवकर या, कारण की या महिन्याच्या महिना अखेरला इथले डिस्काउंट संपणार आहे. तर हे पहा, इथे कानातले आहेत. इथे खाली थोडंसं मी दाखवते तुम्हाला, छान छान कानातले आहेत. इथे खड्यांचे स्टोन आहेत, ते कानातले आहेत. तर मैत्रिणींनो, इथं तुम्हाला काय होणार आहे, फक्त गोल्डन पॉलिशची नाही तर तुम्हाला फॅन्सी ज्वेलरी पण मिळणार आहे. हे पहा, कानातले टॉप्स आहेत, बँगल्स पहा इथं किती सुंदर सुंदर आहेत. फॅन्सी बँगल्स दिसते मॅडम.